हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत. तर पसारा बघा ताईंनो किती पडलेला आहे किचनवरती. घड्याळात वाजलेले आहेत चार आणि चार वाजताचा पोरांचा नाश्ता, स्नॅक्स म्हणा काय म्हणा सगळं आता सुट्टी म्हटलं की हे लागतंयच बघा, रोजचंच आहे ते. तर तेच आता झालं. तर मी केलेला होते आज ते हक्का नूडल्स जे असतात ना व्हेजवाले, मग ते बनवलेले होते. बरेच बनवलेले, जवळजवळ अर्धा किलोला वरती बनवलेले, का तर खूप जास्त मुलं होती, म्हणजे सात आणि आठ जणांसाठी अर्धा किलोच्या वरती मी बनवलेले. तर त्यात काही नाही, फक्त ना हे घातलेलं कोबी आणि गाजर, गाजर नव्हतंच, शिमला मिरची, कांदा आणि बाकीचे सॉसेस घालून ना मस्त असे झालेले. रेसिपी शेअर करायची लक्षात नाही का, तर अचानक ठरलं आणि अचानक सगळ्या मुलांचं चाललेलं पार्टीचं, मग मी बनवून दिले. आणि आता त्याचाच राडा तुम्ही किचनवरती बघितला, सगळं तसंच पडले आणि त्यांना पहिल्यांदा खायला घातलं आणि मग मी आलेले इकडं किचनमध्ये. तर नाही म्हटलं तर चारचंच हे टायमिंग आहे आणि नाश्ता फुल त्यांचा झालेला आहे. म्हटलं चला आता किचन आवरून घेऊया, इकडं तिकडं वेळ जातोय नाही तोपर्यंत बघा आपलं संध्याकाळच्या स्वयंपाकाचं रुटीन प्रत्येकाचंच असतं. किती चार पाच सहा वाजेपर्यंत जरी आपण स्नॅक्स आयटम किंवा काय नाश्ता सायंकाळचा दिला तरी संध्याकाळच्या स्वयंपाकाची म्हणजे गडबड किंवा संध्याकाळचा स्वयंपाक हा ठरलेला असतोच, करायचा असतो. तर चला म्हटलं किचन ओटा वगैरे सगळा स्वच्छ पहिल्यांदा पुसून घेतला, सगळी भांडी रिकामी केली. ही सकाळी घासलेली ताईंनो भांडी आहेत, स्वयंपाक जेवण दुपारचं वगैरे सगळी, आणि सगळी ती भांडी होती तेवढी मांडून घेतलेली आहेत बघा. आता भांडी मांडता मांडता मला एक सवय आहे, जिथे काही वेडं वाकडं दिसल ते चटकन त्या त्या वेळेला नीट नेटकं ठेवायचं, म्हणजे डोळ्यासमोर दिसलं की ते भांडंही आपल्याला सापडतं आणि आपली ना हे पण होत नाही की ते भांडं कुठं गेलं, शोधाशोध होत नाही. तर तेवढी पाठीभर सगळी भांडी बघा मी मांडली. पोरांनी काय हो, पोरं खाल्ली पिल्ली आणि पळाली, सगळी पळाली आणि मग मी माझ्या कामाला लागले. तर बघा सकाळचं जे रुटीन असतं तसंच बघा सेम सायंकाळचं रुटीन असतं, थोड्याफार फरकाने वेगळं. तर आता इकडे शाई पण बघा, दोन पातेल्यातली शाई तशीच फ्रीजमध्ये होती आणि पातेल्यातच होती, दूध संपलेलं, तर ती शाईसुद्धा सगळी काढून घेतली आणि जितकी होता होईल तेवढी आता या वेळेस मी भांडीसुद्धा बघा म्हणजे मोकळी करून घेते. सकाळचं पण माझं तसंच आहे ताईंनो, जेवढी होईल ना तेवढी मी भांडी रिकामी करण्याचा प्रयत्न करते, म्हणजे ते घासून एकदाचं ठेवलं ना की दुपारी जरा म्हणजे या वेळेला बऱ्यापैकी पडतं. ते आता आज नाश्ता केला म्हणून सोडा, इतकं सगळं पडलेलं आहे, चमचे पेले प्लेटा, पण इतर वेळी मग तसं होतं. तर मग आता दुधाची वगैरे भांडी रिकामी करून घेतली आणि भांडीसुद्धा सगळी बघा तुम्ही बघू शकताय, सगळी भांड्याचा ढिगारा घासून झाला. नाही म्हटलं तर वीस वीस एक मिनटं तरी एवढ्या भांडी घासायला जातातच. आणि किचन ओटा पण क्लीन करून घेते लागलंच, जेणेकरून सायंकाळचं मग आता म्हटलंच तुम्हाला नाही म्हटलं की मुलांच्या मागं ओरडत वगैरे इकडं तिकडं जातोच वेळ, त्याच्यामुळे हे सगळं आटपून घ्यावंच लागतं. आणि झालं आता माझी पण ताईनो आठ दिवसच धावपळ होईल. आता आज आहे सोमवार आणि पुढच्या सोमवारी तर तेजस जाणार आहे. तेजस गेला की मुली आदिती अनुष्काचं पण काय टेन्शन नसतं, त्या पण इतके असं हे काय करत नाहीत. आता सगळीच मिळून आहेत आणि सगळ्यांना सुट्ट्या आहेत. आणि नाही म्हटलं तर आमच्या सगळी मिळून ताईनो आठ मुलं आहेत, म्हणजे तीन जावांची मिळून आठ मुलं. तर इकडे मी तुम्हाला दाखवते, मी कचरा काढते आणि मागचं दार उघडं आहे खिडकी, आणि इतकं भयानक वारं सुटलं, इतकं वारं सुटलं ना ह्या टाईमला ताईनो. हे बघा आता पडदे वगैरे तुम्ही बघा, पाचचं टायमिंग आहे पण ना लाईट लावल्याशिवाय दिसत नव्हतं, एवढा अंधार झालाय. तर मी तेच तुम्हाला सांगत होते की आठ मुलं आहेत आमच्या घरी आणि मग ते थोडं इकडं तिकडं येतेत जातेत खातेत पितेत एकमेका, मग ते पसारा हे ते होतंच, दिवसभर भांडण तंटा सगळं असतं. तर ती आठ मुलं तुम्ही म्हणाल कुठले, तर तिघी जावांची मिळून आठ मुलं आहेत आमची. त्याच्यामुळे ती कसं इतका वर्ष ते लहान होते, भांडणं होत होती. आता ह्या उन्हाळ्यात जरा सगळी समजूतदार झालेली आहेत बऱ्यापैकी, मग आता थोडंफार एकमेकांशी पटायला लागले, नाहीतर मग काय भांडणच असतं. मुलं म्हणजे सगळीकडं भांडणच असतं मुलांचं काय. मग तसंच तर ह्या वर्षी जरा चाललेलं आहे थोडं सगळ्यांचं, बघू आता कुठपर्यंत. त्यातली पण आता दोन जी मेंबर आहेत ते आमचे जाणार आहेत पुढच्या सोमवारपर्यंत. तेजस तर पुढच्या सोमवारी फिक्स जाणार आहे, त्याला सोडून यायचं आहे. तर आता बघा ताईंनो, वारं इतकं भयानक आहे आणि आत्ता सध्या इतका पाऊस चाललाय. तर बरेच माझे दोन दिवसाचे कपडे घडी घालायचे राहिले होते. चला म्हटलं फटाफट फटाफट करून कपड्यांच्या घड्या घालाव्या. तर जे काही उद्या घालायची कपडे आहेत ना ती अशी मी बादली ठेवते आणि जी लागणार नाहीत ना कपडे तर ती आता घड्या घालून कपाटात लागलंच ठेवते. टॉवेल वगैरे सुद्धा मी वरती ठेवून दिलेले आहेत. आणि कपड्यांचा राहाडा म्हणलं की नकोच वाटतं, ते ज्या त्यावेळी केलेलं काम बरं असतं. आणि आता कसं मुलांना पण मी पोटभर खायला घातलेलं आहे, दुसरं काय एवढं निवडायचं वगैरे पण नव्हतं. बऱ्यापैकी मी संध्याकाळी गवारीची शेंग निवडली, पण आता तर काय निवडायचं नव्हतं, त्याच्यामुळे ही कामं तेवढी बघा पटापट पटापट करून घेतली. आणि बरं पडतं पाचच्या दरम्यान अशी सायंकाळची ही कामं करून घेतली की नंतर स्वयंपाक करायला फ्रेश वाटतं. पुन्हा एकदा मग मुलं येतात, पुन्हा ते सोप्यावरचं सगळं विस्कटलेलं असतं, कुठं काय पडलेलं कुठं काय पडलेलं. चला तेवढं चालायचंच. एकदा जून महिना आला, शाळा सुरू झाल्या की त्यांच्या रुटीनमध्ये ती बिझी होणार, आपल्या रुटीनमध्ये आपण बिझी होणार, काही कुणाला एकमेकांचा त्रास नाही. तर हा बघा ताईंनो, पाऊस कसला धोधो पडतोय आणि ना वादळ वारंसुद्धा सुटलेलं होतं. लाईट इतक्यांदा ये जा करत होती. खरंच आता तुम्हाला कॅमेरामध्ये एवढा दिसतोय की नाही बघा, आता अजून पाचसुद्धा वाजलेले नाहीत तोपर्यंत लाईट लावावी लागते, एवढा अंधार वगैरे पडलेला आहे. तर सगळा आता कचरा काढून घेते. खरं तर कचरासुद्धा मी मागाशी मुलांनी सगळ्या बसून इथंच मी त्यांना सगळ्यांना ते नूडल्स दिले होते ना, तर इथलं मी मगाशीच झाडलेलं, पण तरीसुद्धा आता बघू शकताय तुम्ही किती सारा कचरा चाललाय झालाय. तर सकाळचं साधारण धरा तीन तासाचं हे रुटीन असतं आणि संध्याकाळचं एक तासाचं तेच असतं, थोड्या फरका थोड्याफार फरकाने जरा कमी जास्त होतं. पण सं सायंकाळचं जे रुटीन असतं त्यांना त्याला एक तास बास होतो असा, कपड्यांच्या घड्या घालणे हे ते.
दिवाबत्ती वगैरे काय संध्याकाळी सात वाजल्याशिवाय नसते. तर बघू शकता किती कचरा निघाला, सारखी कात्री घेतात, सारखं फडाफाडी त्यांचं चालूच असतं. चला तेवढं आता एक आठ दिवस चालायचं. तर बघा ताईंनो, घड्याळात फक्त पाच वाजलेले आहेत आणि बाहेर पाऊस बघा. तुम्हाला आता कॅमेऱ्यात असा दिसणार नाही, दाखवला तरी मी तुम्हाला हे बघा.
ही बघा आमची सायकल.
हो हो आण आण दाखवायचे. तर पाऊस बघा, घड्याळात अजून पाच नाही वाजले, आमचं घड्याळ पण दहा मिनिटं पुढं आहे. तर भयानक पाऊस पडतोय, तुम्हाला दिसत जोरात.
आमचा ही
हो आणि ना अनुष्काला बघा, हो अक्षय तृतीया निमित्त अनुष्काला काय मिळाले, तसं नाही करायचं बाळा. पायपूस पायपूस,
दीदी आली, दीदी आली.
ए नको भिजू, भिजले की आजारी पडणार आता. पळाली खाली असते आमची सगळी माणसं, लक्ष ठेवतात, असं काही नसतं. तर अनुष्काला बघा ताईनो, काय म्हणायचं, स्कूटर पप्पांवर भांडून रडून ही करून हट्ट करून घेतला. ते काय झालंय ना, आधी तिला आहे सायकल दोन तीन वर्षापूर्वी आमच्या आईनं बड्डेला घेतली, दोन तीन वर्षापूर्वी नाही, आधी ती दो आधी ती अनुष्का दोन तीन वर्षाच्या असतील तेव्हा. तर ती सायकल तेव्हा तिनं मोठी घेतलेली आईनं पोरींना. आणि मग आधी तिची उंची आता तुम्हाला माहीतच आहे कशी आहे. मग आधी तिला ती चांगली चालवायली, त्याने हिला येत नाही म्हणून हिनं रडून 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 गोंधळ करून मग आठ दिवस झालं मागवलेली लेट तर आली. आणि जरा अनुष्काला असं मुद्दाम आम्ही का घेऊन देतो, तिचं ना शरीर तसं आहे ताईंनो, म्हणजे ना ती जरा मी नेहमी सांगतेच व्हिडिओमध्ये असं जिम्नॅस्टिक सारखं तिचं सगळं बाहेर धो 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 पाऊस पडतोय आणि मला बघा कसलं खतरनाक गरम झालंय, चेहरा घाम पुसून पुसून ब्लश आलाय चेहऱ्यावरती आणि ग्लो चेहरा करतोय बघा घाम जाऊन जाऊन. तर ते सांगत होती की अनुष्काला स्कूटर आणलेली आणि एका दिवसात आणली ना ती स्कूटर ताईनो, गर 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 अशी फिरवते ना सगळीकडं गोल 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 इकडं तिकडं तिकडं, बॅलन्स म्हणजे तिनं आणली, पॅकिंग फोडलं, ती जॉईंट केली, असेंबल केली आणि झालं, गरा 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 घेऊन फिरत्या. म्हणून अनुष्काला आम्ही, आणि तिचं एक ते असतं ना एखाद्याला एखाद आपलं शरीर सावरता येतो, धडपडत नाही काय नाही. अनुष्का आजपर्यंत जन्मजात कधी खाली पडली नाही ना, कधी तिच्या हाताला मार ना कधी तिला खरचटलं ना कधी तिच्या डोक्याला लागलं, असला प्रकार तिच्यावर अजूनपर्यंत झालेला नाही आणि होणार पण नाही. ती अशी आहे ना, एकतर भीत नाही, भिणारा माणूस कधी कुठं आपटत नाही, कॉन्फिडन्स लेवल हाय असतो ना न भिणाऱ्या माणसाचा. तसं आयब्रो बघा कशा वाढले त्या, कसं तर दिसतंय व्हिडिओमध्ये. तशी आहे अनुष्का, त्याच्यामुळे तिला काही खटपट लागत वगैरे नाही. आणि ज्या क्ष लागत वगैरे नाही, जर एखाद्या वेळेस पडलीच तर ती रडत बिडत काही घरी येत नाही, ती तिकडंच ती ही करते. म्हणून तिला आम्ही अशा गोष्टी घेऊन देतो एकदम स्ट्रॉंग व्हायला. ती आहेच ती स्ट्रॉंग. मग ती आता बघा पुढच्या व्हिडिओमध्ये एखाद्या दाखवीन चालवताना, केलेत मी छोटे छोटे व्हिडिओ, पण चला आता बघा झाली बडबड बडबड. आतले बघा अंधार आहे अजून, आतलं सगळं आवरायचं आहे. इथलं तर तुम्ही बघू शकताय, बघितलं सगळं क्लीन झालेलं आहे. तरी आता संध्याकाळचा स्वयंपाक ती काय बोलायचं काम नाही, असू दे आठ दहा दिवस इकडं तिकडं. आज आठ दिवसा म्हणजे पुढच्या सोमवारी तेजस तर जाणार आहे. पुढच्या सोमवारी ह्या टाईमला आम्ही गाडीत असू घरी असू, तेजस नसणार आहे. त्याचं एक एकदम ही झाली. तर बाहेरची रूम सगळी आवरली आणि मधल्या खोलीत आली. तर इथे बघा मधल्या सुद्धा खोलीत ती सारखी बसते, एक क्षणाला हिथं असते तर एक क्षणाला बाहेर असते सगळीजण. मलाच कधी कधी असं पेचात पडल्यासारखं होतं, काय ही पोरं आहेत का काय अशी, म्हणजे पापणी लवत्या नाही लवत्या तर वर खाली, पापणी लवत्या नाही लवत्या तर वरती, आत बाहेर असं सारखं असतं. तर इकडे आता बघा तेजसचा ताईनो पसारा बघा सगळा सग म्हणजे आणून करून झालेला आहे, फक्त त्याची बॅग भरायची आहे आणि व्यवस्थित भरायचे आहे. ठेवलंय मी सगळं बॅगेतच त्याचं, पण इकडे आता ह्या कोपऱ्यात ठेवलेलं आहे, तर बॅगा तेवढ्या भरायच्या आहेत. आणि बघा तुम्ही म्हणाल सकाळचं रुटीन करते का हे संध्याकाळचं, तर सायंकाळचं आहे. आणि लाईट लावली तेव्हाच एवढा उजेड पडला. पाचच्या दरम्यान जर असं म्हणजे हे झालेलं तर हा सुद्धा बघा ताईनो कपड्यां म्हणजे कोपरा मशीनचा, इथं कपडे होतातच. पोरींचं कसं असतं, हे नाही आवडलं ते नाही आवडलं, कपाटात नाही बसलं तर झालं, इथं कोंबायच. आणि माझं पण तसंच असतं, एखाद्या वेळेस अचानक कुठे तर थोडाशा वेळ साडी नेसून गेली की ती सुकत ठेवली की परत कपाटात ठेवेपर्यंत ती या मशीनवरतीच असते. तर मग ती सुद्धा आता तिथे साठलेलं होतं, ब्लाऊज इकडं तिकडं. आणि त्यात काय झालं, आंबे निघलेत ना घरचे, तर त्या दिवशी इथलं सगळं मी ते जुने बेडशीट वगैरे मी कधीही फेकून देत नाही. कायम बघा आपल्याला वाटतं काय करायचं काय करायचं, अगदी चिंध्या झालेल्या नाही पण वापरून रंग गेलेले वगैरे बेडशीट असतात ना ताईनं, ते मी ठेवते जेणेकरून असे नंतर उपयोगी पडतात बघा. मग आता ते पण आवरलं, लाईट इथं पण गेली.
ताईंनो बघा आता तरी भयानक पाऊस पडलाय, पडायला लागलाय. अजून घड्याळात सव्वा पाचच, घड्याळ पण दिसेना बघा, सव्वा पाच साडेपाच वाजत आलेले आहेत. आणि लाईट ते मी करत बसली, लाईट गेली, पण मी ते कपडे सगळे ठेवले आणि आवरलं सुद्धा, आतलं लोटून झाडून. स्वयंपाकाचं तर आता बघू, आता असं काय तर मस्त पुलाव असं काहीतरी करणार. पण पाऊस बघा, आवाज बघा येतोय का तुम्हाला ढगांचा, बघितलं जोरदार. ते व्हिडिओमध्ये असं दिसत नाही पण पाऊस मात्र बघा खतरनाक पाऊस पडतोय बाबा, अंधार पण कसला पडलाय. आता कधी लाईट येते, आत्ताशी साडेपाच वाजलेत, बघूया आता काय होतंय पुढचं व्हिडिओचं.
अरे तर आता बघा ताईंनो वाजलेले आहेत घड्याळात सव्वा सहा आणि लाईट सुद्धा आली, माझं सगळं आवरून झालं. आणि आता बाहेर बघा उजडल्यासारखं, सकाळचं कसं वातावरण असतं सकाळी उजडल्या उजडल्या तसं बाहेर उजडलेलं होतं, उजेड पडलेला होता. आणि बघा मी बेडवरचं मगाशी आवरलं तर ही सगळी आता बसलेली आहेत. काय खेळताय रे ते? तेजस समोरच बसलाय म्हणून मी त्याला विचारते की हे काय खेळताय तुम्ही, ते पत्ते पत्ते नाही हे लुडो.
तर ती कुठला तर खेळ आहे बघा, तो खेळायला लागलेत. मला पण त्याचं नाव माहीत नाही. आता तेजस समोर बसलाय, मी त्याला विचारते तर तो पण मला सांगेना. तर इथं ते सगळे बसले. तिकडे बघा आमच्या घरचे आंबे पण पिकत घातलेले आहेत, अजून दिवाबत्ती व्हायची आहे. बाकी घर बघा सायंकाळी ना सहा साडेसहाच्या दरम्यान ना ताईनो असं घर व्यवस्थित बघा क्लीन ठेवायचं, म्हणजे ना प्रसन्न आपल्यालाच वाटतं, आपली चिडचिड होत नाही. बाकी काही गोष्टी असू नसू त्या आपल्या नशिबाच्या असतात, लक्ष्मी येणं जाणं ते सगळं होत राहतं, पण आपलीसुद्धा चिडचिड होऊ नये म्हणून ह्या गोष्टींना आपल्यासाठी करायच्या ना की दुसऱ्यासाठी, म्हणून मी ते करत असते. चहा वगैरे माझा झाला, पनीर काढून ठेवलं. संध्याकाळी आता तुम्हाला पुढे मी पनीरची रेसिपी मस्त अशी दाखवते. तर इकडे बघा सुहाना पनीर मसाला आणलेला आहे. तर इकडे कांदा, टोमॅटो, लसूण, आलं आणि काजू दहा बारा असं मी चांगलं असं भाजून घेतले, म्हणजे बिना करपवता. आणि ना आता इकडे बघा त्याची छान पेस्ट करून घेतली वाटण, जे काही तुम्हाला दाखवलं मस्त अशी. तेल कडकडीत तापलं, त्याच्यात दोन चमचे लाल मिर्च पावडर टाकली आणि जे काही वाटण होतं काजू, आलं, लसूण, कांदा, टोमॅटोचं ते छान असं तरतरीत भाजून घ्यायचं. खूप वेळ भाजायचं, एक पाच ते सात मिनटं तरी हे वाटण तुम्ही बा वाटून घ्या, म्हणजे तुम्हाला ना ते छान असं क्रीमी टेक्स्चर मिळेल बघा. तर आता थोडी शाई घेतलेली आहे आणि हा जो सुहानाचा वीस रुपयेवाला इन्स्टंट मसाला पॅकेट आहे ना ते शाईमध्ये ओतलं. दोन चमचे पुन्हा एकदा लाल मिर्च टाकली पावडर आणि बघा हे सगळं मसाला जो आहे ना शाई आणि मसाला असा फिरवून घेतलेला आहे, जेणेकरून असं एकदम स्मूथ. आणि ह्या जो वाटण आपण केलेत ना ताईनो एकदम स्मूथ करायची. तुम्ही अक्षरशः म्हणचाला की मी कधी असं हॉटेलमध्ये सुद्धा पनीर खाल्लं नाही, इतकं भारी लागतंय. आता हे तुम्हाला असं दिसतंय, पण जेव्हा आपण एक शिजवू ना रपरप, पण इथे मात्र एक करायचं आहे ताईनो की अर्धा तास ही ग्रेव्ही बिना कशाची अशी रप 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 चांगली झाकून ना मीडियम गॅसवरती उकळून घ्यायची आहे. अर्धा तास जेव्हा ही ग्रेव्ही तुम्ही भाजता ना तेव्हा त्याचा एक स्मूथ आणि एकदम त्याचं टेक्स्चर जे आहे ना असं एकदम छान येतं बघा. तुम्ही आता त्याला तवंग सुटलेला आहे. आणि आता इथं मी हे फ्रोझन मटार आहे त्याच्यामुळे मी पाण्यात असे घालून ठेवलेले, तर ते मटारसुद्धा घालून घेते. मटार घातले की पुन्हा एकदा बघा पाच मिनटं छान ते मटारात सुद्धा त्याचं एकदम असं हे झालं पाहिजे. इतकं मस्त हे मटार पनीर झालेलं ना, नेहमी मी हीच रेसिपी दाखवते. तर कधी कधी मी असंच पनीर टाकते, पण आज म्हटलं नको, चांगलं खमंग असं पनीर करायचं आहे म्हणून ना पनीरसुद्धा असं भाजून घेतलेलं आहे. फक्त एका बाजूने असं खरपूस भाजलं ना तरी खूप छान पनीर लागतं. जर पनीर शिळं वगैरे असेल तर असं भाजलं ना तर ताईनो पनीर रबरासारखं होतं बरं का. त्याच्यामुळे पनीर भाजताना जरा बघा, मी घरात बनवलेलं हे पनीर आहे बरं का, परवाच दिवशी दूध शिल्लक राहिलेलं म्हणून चला म्हटलं, तर माझं पनीर एकदम सॉफ्ट आणि मऊ आहे. तर आता तुम्ही पनीरची ग्रेव्ही ताईंनो बघू शकताय की किती सुंदर असं त्याला तवंग आलेला आहे. म्हणून म्हटलं की अर्धा तास कशाचीही तुम्ही ग्रेव्ही करा, कुठलीही भाजी करा, ती चांगली तेलात जेव्हा तेल सुटेपर्यंत तुम्ही भाजताना तेव्हा ते छान येतं. आणि पनीरची ग्रेव्ही करताना नेहमी असं स्मूथ वाटतं. तर अगदी सिंपल पद्धतीने मी घरात इकडे बटर रोटीसुद्धा केलेली होती आणि पनीर बघा तुम्ही मस्त असं झालेलं आहे. चला तर व्हिडिओचा मी करते इथंच एंड. बाय.